वर्तलिया दिसतसे बाधू, हा उघडा लिंग भेदू वधवला आम्हा. देखे माता पितरे अर्चिजती, सर्वस्वे दोष पावविजती, तिये पाठी केवी वधिजती आपुला हती. देवा संत वृंद नमस्कारिजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचुनी केवी निंदिजे स्वये वाचा. तैसे गोत्र गुरु आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. जया लागी मने विरू, आम्ही ही स्वप्नी न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. वर जळो हे जियाले, एथ आघवे यासी हेची काय झाले, जे यांचा वधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. मी पार्थू द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, तेने उपकारे काय आभारेला वधी तया ते. जेथीची या कृपा लाभिजे वरू, तेथेची मने व्यभिचारू, तरी काय मी भस्मासुरू. अर्जुन म्हणे, गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके. हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्. देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वर तूही आहाच देखिजे, परी क्षोभू मनी नेनिजे द्रोणाची. हे अपार जे गगन, वर तयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदय याचे. वरी अमृत ही विटे, की काळ वसे वज्र फुटे, परी मनोधर्मो न लोटे विकरविला हा. स्नेहा लागी माये, मनी पेते की रूपे, पण कृपा ते मूर्ता हे द्रोणी इये. हा कारुण्याची आधी, सकळ गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी. अर्जुन म्हणे, हा येणे माने महंतू, वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांगपा येथ घातू जंतू येईल. ऐसे हे रणी वधावे, मग आपण राज्य सुख भोगावे, ते मना नये आघवे जीवितेसी. हे येणे माने दुर्धर, जे याही उनी भोग सधर, ते असतू येथवर भिक्षा मागता भली. ना तरी देश त्यागे जाईजे, का गिरिकंदर सेविजे, परी शस्त्र आता न धरिजे यावरी. देवा नवनी शती शरी, वावरुनी यांच्या जिव्हारी, भोग गिवंसावे रुधिरी बुडाले जे. ते काढुनी काय किजती, लिप्त केवी सेविजती, मज नये हे उपपत्ती याची लागी. ऐसे अर्जुन तिये अवसरी, म्हणे श्रीकृष्णावधारी, परी ते मना नयेची मुरारी ऐकोनिया. हे जाणोनी पार्थु बिहाला, मग पुनरपि बोलू लागला, म्हणे देवो का चित्त या बोला देती चिन्हा. न चैतद्विद्मः कतरन्नो गरीयो यद्वा जयेम यदि वा नो जयेयुः. यानेव हत्वा जिजीविषामस्तेव स्थिता प्रमुखे धार्तराष्ट्राः. एरवी माझा चित्ती जे होते ते मी विचारून बोलिलो येथे, परी निके काय या परोते ते तुम्ही जाणा. पै विरुजयासी ऐकिजे आणि या बोलीची प्राणू सांडिजे, ते येथ संग्राम व्याजे उभे आहाती. आता ऐसे या ते वधावे की अव्हेरुनी या निघावे, या दोहो माझी काई बरवे हे ते नेनो आम्ही. कार्पण्यदोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः. यच्छ्रेयस्यान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येथ, जे मोहेने चित्त व्याकुळ माझे. तिमिरा विरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पाशीच असता न दिसे वस्तू जात. देवा मज तैसे जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हिता पुले तेही नेने. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निके ते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्वाघवे आम्हासी तू. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्टदेवता, तूची सर्वता नेने अभेरू, की सरिता ते सागरू त्यजी ते तैसा सर्वापरी आम्हासी कमुच्छोषणमिन्द्रियाणाम्. अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. हे सकळ कुळ देखोनी जो शोकू उपजला से मनी, ते तुझिया वाक्या वाचुनी न जाया निके. एक पृथ्वी तळ आपू होईल, हे महेंद्र पदही पाविजेल, परिमोह हा न फिटेल मानसीचा. जैसी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरुढती सिंचली आवडे तैसे. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येथे एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्यभोग समृद्धी, उज्जीवन नोहे जीवबुद्धी, येथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपि व्यापिला उर्मी तेने. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळ सर्पे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणून लहरी भांजेचिना. हे जाणून ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवे विष फेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तैसी पंडुकुमरा व्याकुळा, मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावशी अवलीळा रक्षिला आता.
म्हणून तो पार्थू मोहफणीग्रस्तू म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. मग देखा तेथ फाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळुनू जैसा घन पडळी भानु आच्छादिजे. तयापदी तो धनुर्धरू जहाला से दुःखे जर्जरू जैसा ग्रीष्मकाळे गिरीवरू वनवलाका. म्हणून सहजे सुनिळू कृपामृते सजळू तो वळलासे श्री गोपाळू महामेघू. तेथ सुदर्शनाची धुती तेची विद्युल्लता झळकती गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. आता उदार कैसा वर्षेल तेने अर्जुना चळू निवेल मग नवी विरुढी फुटेल उन्मेषाची. ते कथा ऐका मनाची या अरानुका ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदासु. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेशः परन्तप न योत्स्यैति गोविन्द मुक्त्वा तूष्णीं बभूवः. मुक्त्वा तूष्णीं बभूवः.